बोल, तुला पोळी दिली, खाल्ली तू पोळी? पोळी खाल्ली ना? आता काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे आता? काय पाहिजे? का पाहिजे? तू बोल ना, काय पाहिजे? दूध पाहिजे असेल तर एक वेळा म्याव म्हण, नाही तर दोन वेळा म्याव म्हण. काही नको? नाही? झोप आली? डुगू कुठे? डुगू डुगू कुठे आहे सांग, मग देते. डुगू कुठे? तिला नेलपेंट लाल दिसते ना तर बघते. कुठे डुगू कुठे? हो, जेवायला दिलं तर नाटक करते म्हणे. मी नीट जेवण नाही करत, मी खूप नौटंकी आहे, मला चांगला माल पाहिजे, पोळी खाऊन खाऊन कंटाळा आला, हा दूध पोळी पाहिजे, हा माहिती आहे मला. स्वया तुला सांगून राहील ती.
दीदी वरती बघ, वरती बघ.
काय डुगू बघ दीदीला कशी सांगते ती.
काय? अ अ अच्छा हो हो.
अरे उतर माझ्या पाठीवरून.
दूध पाहिजे. हम्म बोलता. हम्म हम्म.
हा दूध पाहिजे. आणि ती पोळी पहिले फिनिश कर. ती पोळी जेव्हा संपवशील तेव्हाच देईल, नाही तर नाही.
पोळी पाहिजे. गेली पडून.
नको नको स्वया,
संपवली पोळी.
नाही नाही, तिकडे नेऊन ठेवली तिने पायरीवर. खोल ग दार. थांब ना स्वया, तू कुठे जाते? जा जा तिकडे जा बरं तुम्ही. ऐ असं नाही त्रास देऊ तिला, घाबरते ना ती. फत का लयच्या फत मूर्ख आहे का ग तू स्वया? ये इकडे चाल, ये इकडे, तू फोटो काढते मी. ओय ठमे,
होय बेबी कॅट. मम्मी मी मगाशी काय बोलली होती? मनी माऊ, मनी माऊ, मनी माऊ, मनी माऊ,
हालू नको, तो मोबाईल हालतो.
मनी माऊ,
सांग काय पाहिजे तुला?
मनी माऊ काय पाहिजे?
म्याव. पोळी पाहिजे
अच्छा दूध पाहिजे ना, दूध पाहिजे मनी माऊ. उचकी येते तिला.
की पोळी पाहिजे? काय पाहिजे? काय सरळ राहते का नाही तर तू चालून घे सगळं. बाजूला हो ना तिथून. हो ना अगं, मीच होते.
लड़की
नाही, इथे कॅमेरा जोड तोंड घास घास. फोटो काढायचा नाद आहे तिला. झालं झालं, काढला फोटो. आता नाही काढत आहे. घुसते मोबाईल मध्ये ती स्वयासारखी. हा, मोबाईल पाहिजे. पाहिजे का तुला? हा, डोळ्याला लावून देऊ, बांधून देऊ डोळ्याला?
नाही बोलता ती.
अरे पाठू पाठीवर नको होऊस पाय, अंग पडून जाशील ना.